महाविकास आघाडी उद्धव ठाकरे सभा नाशिक. देशावर जेव्हा जेव्हा संकट आले तेव्हा तेव्हा सर्वात पुढे माझा महाराष्ट्र छाती पुढे करून उभा राहिला. मात्र आता अनेक क्रांतिकारकांना जन्माला घालणारा महाराष्ट्राची ओळख बदलायला लागली आहे. राज्यात अंमली पदार्थ, भ्रष्टाचार वाढला आहे. महिला सुरक्षित आहेत. लाडक्या बहिणींना पैशापेक्षाही सुरक्षा महत्त्वाची आहे. आमचे सरकार आल्यानंतर महिलांना फक्त 3000 रुपये नाही तर सुरत काही देऊ, असे आश्वासन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी नाशिक येथील सभेत दिले.
आणि म्हणून कराड साहेब, मी जो तुम्हाला शब्द दिलाय तो सगळ्यांच्या साक्षीने दिलेला आहे आणि तुम्ही माझी परीक्षा घ्या. नाशिक संपूर्ण जिंकून द्या, महाविकास आघाडीचं सरकार आणा आणि मग मी ज्यांना ज्यांना शब्द दिलेत ते पाळतो की नाही ते तुम्ही पाहा. पहिल्या सभेची मला आठवण आहे, तेव्हा 23 जानेवारी होती आणि राम मंदिराचा सोहळा तिकडे चालला होता. मला आता या निवडणुकीच्या काळामध्ये अमित शहा जे येत आहेत, नरेंद्र मोदी येत आहेत आणि मला आव्हान देत आहेत. अमित शहाना काय झाले, उद्धव बाबू म्हटलं, बोलो अमित शेठ.